रेंदाळ येथे 9 डिसेंबरपासून तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन. रेंदाळ येथील न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज येथे 9 व 10 डिसेंबर 2024 रोजी 52वे हातकणंगले तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. विज्ञान प्रदर्शनाचा मुख्य विषय शाश्वत भविष्यासाठी विज्ञान व तंत्रज्ञान असा म्हणून आरोग्य, जीवनशैली, दळणवळण आणि वाहतूक, संगणकीय विचार असे पाच विषय आहेत. विज्ञान प्रदर्शनात विद्यार्थ्यांसाठी प्राथमिक स्तर, माध्यमिक, उच्च माध्यमिक स्तर, अध्यापक निर्मित शैक्षणिक साहित्य प्रदर्शनासाठी माध्यमिक, सहाय्यक परीक्षक, दिव्यांग गट असे गट निश्चित केले आहेत. 9 डिसेंबर रोजी नोंदणी, उद्घाटक, वैज्ञानिक साहित्याचे परीक्षण होणार आहे. 10 डिसेंबर रोजी परीक्षण व बक्षीस समारंभ समारोप होणार आहे. हातकणंगले तालुक्याचे उपशिक्षणाधिकारी माननीय श्री दिगंबर मोरे, गट शिक्षणाधिकारी RG Chougale, विस्तार अधिकारी सौ भारती कोळी, उपयुक्त केंद्र प्रमुख भारत पाटील, तालुका विज्ञान समितीचे प्रमुख श्री सागर चुडाप्पा, अध्यक्ष सचिन कोंडेकर, सर्व संघटनेचे पदाधिकारी व सर्व केंद्र प्रमुख, शालेय व्यवस्थापन समिती रेंदाळ समन्वय श्री राजीव कोरे, हायस्कूलच्या मुख्याध्यापिका वृंदा पाटील मॅडम हे सदरच्या विज्ञान प्रदर्शनाचे संयोजन करत आहेत. तालुक्यातील सर्व शाळांना सहभागी घ्यावा असे आवाहन गट शिक्षणाधिकारी श्री RG Chougale यांनी केले आहे. हुपरीहून एन न्यूज प्रतिनिधी चिनू निंबाळकर.
नमस्कार, मी सौ वृंदा गुरुदत्त पाटील, मुख्याध्यापिका, न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज रेंदाळ. शिक्षण विभाग, पंचायत समिती हातकणंगले व न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज रेंदाळ यांच्या संयुक्त विद्यमाने सन 2024-25 या शैक्षणिक वर्षातील 52वे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन शाश्वत भविष्यासाठी विज्ञान व तंत्रज्ञान या विषयावर दिनांक 9 डिसेंबर 2024 व 10 डिसेंबर 2024 रोजी आपल्या न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज रेंदाळमध्ये संपन्न होत आहे. भविष्यातील सक्षम भारत घडवताना आपल्या विद्यार्थ्यांमधील संशोधक वृत्ती संगोपन करण्याच्या उद्देशाने व विद्यार्थ्यांच्या सृजनशील आविष्काराला प्रोत्साहन देण्यासाठी आपल्या शाळेतील या विज्ञान प्रदर्शनाचा लाभ सर्वांना.